नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की म्हातारपणामध्ये किंवा 60-70 जेव्हा तुम्हाला एकटं राहावं लागेल तेव्हा नक्की आपण काय करायला हवं? म्हातारपणी येणाऱ्या एकटेपणाची भावना नेमकी कशी असते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? हा काही तासांचा एकटेपणा नसतो, तर जेव्हा तुम्ही रोज रिकाम्या घरामध्ये डोळे उघडता, शांतपणे जेवण करता, कोणाशीही एक शब्दही बोलत नाही आणि असाच दिवस संपवता, तेव्हा येणारा तो एकटेपणा असतो. अनेकदा लोक याबद्दल तेव्हापर्यंत बोलत नाही जोपर्यंत ते स्वतःच्या त्या टप्प्यातून जात नाहीत आणि तोपर्यंत अनेक जण स्वतःला हरवून बसलेले असतात. पण सत्य गोष्ट ही आहे की म्हातारपणी एकटं राहण्याचा अर्थ नेहमीच एकटेपणा नसतो. जर तुम्ही आतापासूनच काही विशिष्ट प्रकारच्या सवयी लावून घेतल्या तर तुम्ही मानसिकदृष्ट्या कणखर, भावनिकदृष्ट्या स्थिर आणि शारीरिकदृष्ट्या निरोगीसुद्धा राहू शकता, मग कोणी सोबतीला असो किंवा मग नसो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 4 महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे ज्या वयाच्या या टप्प्यावर एकट्या राहणाऱ्या किंवा भविष्यात एकटं राहू शकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असायलाच पाहिजेत. या केवळ मन रमवण्यापुरत्या गोष्टी नाही आहेत, या गोष्टी खऱ्या आयुष्यातील अनुभवांवरती आणि मानसशास्त्रीय संशोधनांवरती सुद्धा आधारित आहे. प्रत्येक सल्ला सोपा, व्यावहारिक आणि प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही आता एकटे राहत असाल किंवा भविष्यात अशी वेळ येईल असा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला तुमचं जीवन बदलवण्यासाठी एका अध्यायासारखा वाटेल. तर समजदारीने आणि शांतपणे कसं जगायचं हे सुद्धा हा व्हिडिओ शिकवेल. कारण वय काहीही असो, शांती, सन्मानाचा हक्क आणि उद्देश प्रत्येकालाच असतो, कोणी सोबत असो किंवा मग नसो. आणि हो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की माझ्यासोबत राहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा सल्ला देणार आहे, तो तुमचा दृष्टिकोनच बदलू शकतो. हीच गोष्ट जिने अनेक वृद्धांच्या आयुष्यामध्ये केवळ प्रकाशच आणला नाही तर त्यांना पुन्हा एकदा नव्याने बहरण्याची संधी दिली आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, एक नियमित आणि संतुलित दिनचर्या ठेवा. जेव्हा आपण म्हातारपणी एकटे राहणार आहोत तेव्हा सगळ्यात आधी जी गोष्ट बिघडायला लागते ती म्हणजे वेळेचं भान. जेव्हा घरी कोणी येणारे जाणारे नसते किंवा कोणतेही ठरलेलं काम वा जबाबदारी आपल्यावरती नसते तेव्हा सगळे दिवस सारखेच वाटू लागतात. अनेकदा नाश्ता दुपारी होतो, दिवसभर पायजम्यातच जातो आणि कधीकधी तर आज वार कोणता आहे हेही आपल्या लक्षात येत नाही.
सुरुवातीला हे सर्व किरकोळ वाटू शकतं, पण हळूहळू ते तुमची मानसिक स्पष्टता आणि भावनिक संतुलन कमकुवत करत असतं. म्हणूनच एक साधी पण नियमित दिनचर्या बनवणं हे फार महत्त्वाचं आहे. ही दिनचर्या खूप कठोर किंवा मग अवघड असायला नको आहे. फक्त अशी एक चौकट हवी जी तुमच्या दिवसाला सुरुवात, मध्य आणि शेवट देईल. उदाहरणार्थ, रोज एका ठराविक वेळी उठणं, आंघोळ करणं, तयार होणं, जरी कोणी भेटायला येणार नसलं तरीसुद्धा किंवा जरी कोणाला भेटायला जायचं नसलं तरीसुद्धा, व्यवस्थित न्याहारी करणं, थोडा वेळ चालायला जाणं, हलकासा व्यायाम करणं आणि ताज्या हवेसाठी बाहेर जाणं, रात्रीचं जेवणसुद्धा वेळेवर करणं आणि ठराविक वेळीच आपल्या घराचे दिवे बंद करणं. ही दिनचर्या केवळ व्यस्त राहण्यासाठी नाही आहे, तर तुमचं मन आणि तुमचं शरीर यांच्या स्थिरतेसाठी आहे, ज्याची आता पूर्वीपेक्षा तुम्हाला जास्त गरज आहे. मानसशास्त्रज्ञ सांगतात की माणसाचा स्वभावच एका लयीमध्ये जगण्याचा असतो आणि वय वाढल्यावर ही लय अधिकच महत्त्वाची ठरते. यामुळे तुमची चिंता कमी होते, झोप सुधारते आणि अगदी पचनक्रिया आणि मेंदूच्या आरोग्याला सुद्धा याचा आधार मिळतो. एक उदाहरण म्हणून बघूया वसंतराव नावाच्या एका 81 वर्षीय आजोबांचे. जेव्हा त्यांच्या पत्नीचं निधन झालं तेव्हा त्यांचे वेळेचे भान हरवले होते. दिवस धूसर वाटू लागले. पण मग त्यांनी एक छोटासा बदल केला. रोज सकाळी एकाच वेळी उठणं, अंथरूण व्यवस्थित करणं आणि खिडकीचे पडदे उघडणं. हळूहळू त्यांनी सकाळचा फेरफटका आणि संध्याकाळचा चहा यांचाही आपल्या दिनक्रमामध्ये समावेश केला. या छोट्या छोट्या पावलांनी त्यांच्या दिवसाला पुन्हा आकार दिला आणि त्यांना एक आंतरिक शांतता मिळाली. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा वेळ शांतपणे निघून जातो. पण इतरांच्या अनुपस्थितीचा अर्थ असा नाही की जीवनामध्ये कोणतीही चौकट नसावी. किंबहुना एक ठरलेली दिनचर्या तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी एक अत्यंत शक्तिशाली साधन असू शकते. ही एक प्रकारची शांत सेल्फ केअर आहे. कदाचित इतर कोणी ते पाहू शकणार नाही, पण तुम्ही ते दररोज अनुभवाल. दुसरी गोष्ट आहे थोडंसं चालणं, उत्तम शरीर आणि स्पष्ट विचारांसाठी. म्हातारपणी एकटं राहणं जेवढं भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक असतं, तेवढंच अवघड तेव्हा होतं जेव्हा तुमचं आयुष्य पूर्णपणे स्थिर आणि सुस्त होऊन जातं. सकाळी उठून एका खुर्चीवरती बसायचं, मग दुसऱ्या खुर्चीवर, कधीतरी स्वयंपाकघरापर्यंत चक्कर मारायची आणि पुन्हा खुर्चीत येऊन बसायचं. तासन तास जास्त हालचाल होत नाही. दिवस कोणत्याही हालचालीशिवाय निघून जातात. हळूहळू शरीरही निष्क्रियता अनुभवू लागतं. पाठ आखडायला लागते, सांधे दुखू लागतात, शरीराचा तोलही जाऊ लागतो आणि काही काळानंतर तर फक्त उभं राहणंही एक मोठं काम वाटू लागतं. पण जी गोष्ट अनेक लोकांना माहीत नसते ती ही की तुम्हाला तंदुरुस्त राहण्यासाठी ना जिमची गरज आहे ना कोणत्या अवघड व्यायामाची.
गरज आहे ती फक्त एका गोष्टीची, नियमितता आणि थोडे चालण्याचा निश्चय. हलकी फुलकी हालचालसुद्धा तुमच्या शरीराला एक महत्त्वाचा संदेश देते की मी अजूनही महत्त्वाचा आहे. ही हालचाल केवळ तुमचे स्नायू आणि हाडांसाठीच नाही आहे, तर तुमच्या मनस्थिती, स्मरणशक्ती आणि विचार करण्याच्या क्षमतेशीही खोलवर जोडलेली असते. घराच्या बाहेर कोपऱ्यापर्यंत फेरफटका मारणं, चहा बनवत असताना हातपाय ताणणं, आपल्याच खुर्चीतून 10 वेळा उठून बसणं, या सगळ्याचा परिणाम हळूहळू दिसतो, पण तो नक्कीच दिसतो. संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की हलक्या पण रोजच्या हालचालींमुळे नैराश्याचा धोका कमी होतो, झोप सुधारते आणि वयानुसार विचार करण्याची व समजून घेण्याची क्षमताही टिकून राहते. उदाहरणार्थ अनिताबाई आहेत, एक 78 वर्षांच्या महिला, ज्या एकट्याच राहतात. पतीच्या निधनानंतर त्या घरातून बाहेरच पडत नसत. गुडघेदुखी होती, थकवा जाणवायचा, मग कितीही आराम केला तरी. मग एके दिवशी त्यांनी फक्त दारातल्या टपालपेटीपर्यंत जायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी त्या पुन्हा चालत गेल्या. काही आठवड्यांमध्येच त्या पूर्ण गल्लीभर फिरू लागल्या. त्यांचे आयुष्य रात्रीतून बदलले नाही, पण आता त्यांच्याकडे प्रत्येक सकाळसाठी एक कारण होतं. त्या म्हणतात, मी पूर्वीपेक्षा जास्त जागरूक झाली आहे असं मला वाटतं. माझी चिंता कमी झाली आहे आणि मला माझ्या शरीराचा पुन्हा अभिमान वाटत आहे. ही गोष्ट काही धावपटू बनण्याची नाही आहे. ही गोष्ट आहे आपलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची. जेव्हा तुम्ही आपलं शरीर हलवता तेव्हा तुम्ही फक्त स्नायू नाही तर वेळही खेचत असता. तुम्ही स्वतःसाठी आणखी काही दिवस कमावता, ज्यात तुम्ही कोणाच्याही आधाराशिवाय उठू शकता, जेवण बनवू शकता, झाडांना पाणी घालू शकता. आणि कदाचित सर्वात सुंदर गोष्ट ही आहे की हलकीशी हालचाल तुम्हाला बाहेरील जगाशी जोडते. थोडासा फेरफटका, शेजाऱ्यांसोबत एक हलकंसं हास्य, उन्हाची ऊब किंवा मग पक्ष्यांचा किलबिलाटही. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आठवण करून देत असतात की तुम्ही जरी एकटे राहत असलात तरीसुद्धा तुम्ही अजूनही या जगाचा एक भाग आहात. म्हणून दररोज थोडंसं चाला, कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर तुम्ही अजूनही इथे आहात आणि तुमचं शरीर ते कसंही असो त्या सन्मानास पात्र आहे. जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत आला असाल आणि तुम्हाला या गोष्टी महत्त्वाच्या वाटत असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही Krishvi's vlog या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरणा मिळत असते. आता बघूया पुढची म्हणजेच तिसरी पायरी किंवा तिसरी गोष्ट. छोटे छोटे पण मनापासून संबंध ठेवा. जेव्हा वय वाढतं आणि तुम्ही एकटे राहू लागता तेव्हा शांतता एक विचित्र सोबती बनते. कधी ती सुखद वाटते तर कधी असं वाटतं की जणू काही ओझं हृदयावर ठेवलं आहे. अनेकदा तर असंही होतं की दिवसभरात तुम्ही तुमचं नावही कोणाच्या तोंडून ऐकलेलं नसतं. आणि जरी तुम्ही स्वतंत्र जीवनाला महत्त्व देत असाल तरी एक वेळ अशी येते जेव्हा गरजेपेक्षा जास्त एकटेपणा तुमच्या भावनिक आरोग्याला हळूहळू तोडू लागतो. पण इथे एक गैरसमज आहे जो अनेक लोकांना होतो. नातं असण्याचा अर्थ असा नाही की तुमचे खूप सारे मित्र असावेत किंवा तुम्ही नेहमी एखाद्या पार्टीत हजर असावं. याचा अर्थ फक्त इतरांशी जोडलेले राहा आणि कोणीतरी तुमच्याशी जोडलेलं राहो. 5 मिनिटांचा फोन कॉल, आठवड्यातून एकदा शेजाऱ्यांची विचारपूस, जवळच्या दुकानातल्या कॅशियरसोबत एक हास्यभरी बातचीत, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ही जाणीव करून देतात की तुम्हाला अजूनही पाहिलं जातं आहे, ऐकलं जातं आहे आणि तुम्ही या जगाचा एक भाग आहात. आणि या केवळ भावनिक गोष्टी नाही आहेत, यावर वैज्ञानिक संशोधनही झालं आहे. अभ्यास सांगतात की जे वृद्ध लोक हलके का होईना पण सामाजिक संपर्क टिकवून ठेवतात, त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असते, नैराश्य कमी होतं आणि स्मृतिभ्रंश म्हणजेच विसरण्याच्या आजाराचा धोकाही कमी होतो. याचा अर्थ स्पष्ट आहे, आपलं मन आणि शरीर एकमेकांशी जोडलेलं राहण्यासाठीच बनलेलं आहे. एक उदाहरण बघा, दयानंद रावांचे, जे 83 वर्षांचे आहेत आणि एकटेच राहतात. त्यांचे दोन्ही मुले शहराबाहेर दूर राहत होते. अनेक आठवडे ते कोणाशीही बोलले नव्हते, केवळ डॉक्टरांच्या भेटी वगळता. मग एके दिवशी त्यांनी शेजारच्या तारावरती एकच चिठ्ठी ठेवली, तुम्ही बाहेर जात असाल तर मी तुमचे पार्सल रिसीव्ह करेल. त्याला उत्तर मिळालं एक धन्यवाद. आणि त्या धन्यवादाचं रूपांतर झालं शनिवार सकाळच्या चहाच्या भेटीत. काही खूप मोठं बदललं नाही, पण आता त्यांच्याकडे बोलायला कोणीतरी होतं ज्याला त्यांची काळजी होती. जर तुमच्या आयुष्यात कोणी असं असेल ज्यांच्याशी तुम्ही खूप दिवसांपासून बोलला नसाल, तर आजच फोन उचला. जर कोणी शेजारी असेल ज्याला तुम्ही दुरूनच पाहता, तर आज हसून कसे आहात म्हणून विचारा. या छोट्या प्रयत्नांनी फक्त दुसऱ्यालाच नाही तर तुमच्या स्वतःच्या हृदयालाही जीवन मिळतं. आणि हो, अनेकदा नातं जोडण्याचा अर्थ असतो एका सामायिक उद्देशानं जोडलं जाणं. अनेक वृद्ध लोक ग्रंथालयामध्ये मुलांना शिकवणं किंवा कोणाचं तरी फक्त ऐकून घेणं यालाही एक योगदान मानतात. लक्षात ठेवा, तुम्ही भलेही एकटे राहत असाल, पण तुमचं अस्तित्व, तुमची कहाणी, तुमचा अनुभव आजही महत्त्वाचा आहे. एकटेपणा यावरून ठरत नाही की तुमच्या आजूबाजूला किती लोक आहेत, तर यावरून ठरतो की तुम्हाला कोणाशी तरी जोडल्यासारखं वाटतं का. आणि हे नातं केवळ एका संवादाने, एका हास्याने किंवा एका नवीन सवयीनेही सुरू होऊ शकतं. म्हणून जरी थोडं विचित्र वाटलं तरी कोणाला तरी बोलवा, केवळ चहावर गप्पा मारण्यासाठी किंवा सोबत थोडं फिरायला जाण्यासाठी. सामाजिकरित्या जोडलेलं राहणं म्हणजे एकटेपणापासून पळ काढणं नव्हे, तर एकटेपणा कधीही रितेपणामध्ये बदलणार नाही याची खात्री करणं आहे. कारण तुम्हाला हे अनुभवण्याचा हक्क आहे की कोणीतरी तुमच्या जवळ आहे, तुम्ही महत्त्वाचे आहात, तुमची आठवण काढली जाते, मग तुम्ही कोणासोबत राहा किंवा मग एकटे. चौथी गोष्ट आहे असा उद्देश जो सकाळी उठायला कारण देईलच. म्हातारपणी एक हळुवारपणे पसरणारा धोका असतो ज्याबद्दल जास्त कोणीच बोलत नाही. तो फक्त एकटेपणा किंवा शारीरिक अशक्तपणा नाही, तर जीवनाचा उद्देश हरवल्याची भावना आहे. जेव्हा नोकरी सुटते, घर शांत होतं आणि लोक तुमच्यावरती अवलंबून राहायचं थांबवतात, तेव्हा असं वाटू लागतं की आता आयुष्याचा खरा भाग संपला आहे. पण खरं तर हा फक्त एक भ्रम आहे. उद्देश कधीही निवृत्त होत नाही. तो तेव्हाही जिवंत असतो जेव्हा जग तुम्हाला विसरल्यासारखं वाटतं. सत्य हे आहे की उद्देश फक्त आपलं रूप बदलतो आणि जेव्हा तुम्ही एकटे राहत असता तेव्हा त्या नवीन रूपाला ओळखणं तुमच्यासाठी सर्वात शक्तिशाली आणि जीवनदायी गोष्टींपैकी एक बनू शकतं. आता हा उद्देश काही खूप मोठं काम असायला नको ना त्याला कोणाच्या टाळ्यांची गरज आहे. फक्त इतकंच पुरेसं आहे की ते तुमच्या मनाला समाधान देईल. आपल्या नातवंडांना पत्र लिहिणं, अंगणामध्ये टोमॅटो लावणं, आपल्या डायरीत रोज काहीतरी लिहिणं, जुन्या फर्निचरला पुन्हा नवीन बनवणं किंवा दररोज सकाळी कोणाला तरी फोन करून त्यांची विचारपूस करणं. ही सगळी कामं छोटी असली तरी ती तुम्हाला सकाळी उठण्यासाठी कारण देतात, विचार करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी आणि काहीतरी अनुभवण्यासाठीही. यामुळे तुमच्या दिवसाला एक चौकट मिळते आणि तुमच्या मनामध्ये एक शांतता आणि अभिमान निर्माण होतो. विजयराव 79 वर्षांचे आहेत, एकटेच राहतात. पत्नीच्या निधनानंतर त्यांना आयुष्य रिकामं वाटू लागलं होतं. एके दिवशी त्यांना त्यांच्या गॅरेजमध्ये एक जुनं टाईपरायटर दिसलं. त्यांनी ते साफ केलं आणि त्यावर आपले जुने अनुभव टाईप करायला सुरुवात केली. नौदलातील आठवणी, पत्नीसोबतची पहिली भेट, मुलीचा जन्म. ते कोणासाठीही लिहित नव्हते. ते कोणासाठीही लिहित नव्हते, फक्त स्वतःसाठी. पण जसजसे शब्द कागदावर उतरत गेले तसतशी त्यांना पुन्हा शांती आणि उद्देश मिळू लागला. आता ते घर तितकं रिकामं वाटत नव्हतं. मानसशास्त्रज्ञही म्हणतात की म्हातारपणीही जर तुमचा काही उद्देश असेल तर मानसिक ताण कमी होतो, आयुष्य वाढतं आणि मनही स्थिर राहतं. कारण आपलं मन कोणत्याही दिशेशिवाय जगण्यासाठी बनलेलं नाही. आपल्याला एकच ध्येय हवं, एकच कारण हवं. जेव्हा तुमच्याकडे एखादा उद्देश असतो तेव्हा तुमचे दिवस फक्त निघून जात नाहीत, तर ते अर्थपूर्ण ठरतात. तुम्ही फक्त जिवंत राहत नाही, तर आपल्या सन्मानाने जगता. मग ते योगदान केवळ तुमच्या मनशांतीसाठी का असेना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकटेपणामध्ये एक स्वातंत्र्य असतं, नवीन छंद जोपासण्याचं, स्वतःला ओळखण्याचं. कदाचित तुम्हाला नेहमीच संगीत आवडत असेल, पण कधीही वेळच मिळाला नसेल. कदाचित तुम्हाला कधीतरी चित्रकला देखील आवडत असेल. चित्र काढायची तुमची हॉबी असेल किंवा एखादी पाककृती शिकायची होती किंवा एखाद्या लेखकाची सर्व पुस्तकं वाचून काढायची होती. आता तीच वेळ आहे. तुम्ही एकटे असाल, पण याचा अर्थ असा नाही की तुमचं आयुष्य आतूनही रिकामं असावं. जेव्हा तुम्ही असं काही करता जे तुमच्या हृदयाला स्पर्श करतं, तेव्हा तो एकटेपणा अर्थपूर्णतेमध्ये बदलतो आणि हीच अर्थपूर्णता तुमच्या आत्म्याला जिवंत ठेवते. तर जर आजचा दिवस खूप शांत वाटत असेल तर स्वतःला एक प्रश्न विचारा. उद्या मी काय बनवू शकेन, लिहू शकेन, उगवू शकेन, शेअर करू शकेन किंवा मग सुधरवू शकेल, फक्त स्वतःसाठी. कारण जेव्हा तुम्ही एकटेपणातही उद्देश शोधून काढता तेव्हा तोच एकटेपणा तुमची ताकद बनत असतो. जर तुम्ही आतापर्यंत माझ्यासोबत असाल आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये तुम्ही माझ्यासोबत आहात हे लिहायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. आणि तुम्ही अजूनही Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून असेच आणखी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. म्हातारपणी एकटं राहणं हे आयुष्यातली सर्वात कठीण बदलांपैकी एक बदल असू शकतो. असं वाटू शकतं की जग हळूहळू शांत, लहान आणि दूर होत चाललं आहे. पण हा काळ असाही असू शकतो जिथे तुमच्याकडे योग्य सवयी आणि योग्य विचार असतील तर तुम्ही स्वतःच्या त्या भागांना शोधू शकता जे वर्षाच्या व्यस्ततेखाली आणि जबाबदाऱ्यांखाली कुठेतरी दबून गेले होते. कदाचित आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःलाच पाहिलं असेल, कदाचित त्या रिकाम्या घराचा सन्नाटा तुम्हालाही जाणवत असेल किंवा कधी तुम्हीही विचार केला असेल की फक्त मलाच एकटं वाटतंय का? तर ऐका, तुम्ही एकटे नाही आहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असहाय्य तर बिलकुल नाही आहात. एक स्थिर दिनचर्या बनवणं, आपल्या शरीराला हलकं सक्रिय ठेवणं, छोटे पण खरे सामाजिक संबंध जपणं आणि प्रत्येक दिवसाला अर्थ देणारा उद्देश शोधणं हे सर्व फक्त सल्ले नाहीत, ही ती खरी साधने आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही आपलं मन मजबूत ठेवू शकता, आरोग्याचं रक्षण करू शकता आणि आयुष्य पुन्हा एकदा परिपूर्ण अनुभवू शकता, जरी तुम्ही जेवणाच्या टेबलवर एकटेच का बसलेले नसाल. आता जरा विचार करा की या 4 गोष्टींपैकी कोणत्या गोष्टीने तुम्हाला सर्वात जास्त स्पर्श केला, कोणती सवय तुम्ही आधीपासून पाळत आहात आणि तुम्हाला आतापासून कोणत्या गोष्टी सुरू करायच्या आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.